नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि मी विजय. आज पाथर्डी तालुक्यातील भगवानगड हा ऐतिहासिक भगवानगड असून राज्यालाच नव्हे तर संपूर्ण भारतातून या ठिकाणी नेहमीच भाविकांची वर्दळ असते. त्यात या महिन्यात पाथर्डी तालुक्यातील कानिफनाथ येथील कानिफनाथ महाराजांचा समाधी उत्सव असतो आणि मढी यात्रा असते. तसेच पैठण येथे संत एकनाथ महाराज यांचा नाथषष्ठी महोत्सव असतो. तर या दरम्यान यावर्षी सरकारनं ज्या लाडक्या बहिणी आणि महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिलं या कारणाने, तसेच वयोवृद्ध वयोवृद्धांना ज्येष्ठांना एस टीने मोफत प्रवास या ज्या माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि परिवहन मंत्र्यानं ज्या योजना लागू केलेल्या आहेत यामुळे आज तर एक एक तर म्हणावं लागेल पाथर्डी ते खरवंडी या रोडवर सुमारे ऐंशी ते नव्वद प्रवासी वाहतूक करणाऱ्या खाजगी गाड्या होत्या. मात्र शासनाने या योजना आणल्यापासून या खाजगी गाड्यावाल्यांचे दिवाळे निघाल्यामुळे त्यांनी गाड्या अक्षरशः विकून टाकल्या किंवा घरी उभ्या करून लोकांच्या कामावर जाण्यास पसंती दिली. याच कारणामुळे या परिसरातील खाजगी गाड्याचा पूर्ण नायनाट झालेला आपण पाहत आहोत. आणि आज एस टी महामंडळाच्या बस या प परिसरातून अनेक भाविक भक्त येतात. तसेच या चाळीसगावचा संपर्क जो असणारा आहे तो या भगवानगड परिसरातील मेन खरवंडी कासार या ठिकाणी आहे. आणि मात्र या ठिकाणून ज्या बसेस येतात त्या बसेस येतात त्या गेवराई आणि बीड आणि पाटोदा या ठिकाणावरून इतर बसेस पाथर्डीकडे किंवा मुंबई, नगर, पुणे या ठिकाणी असेल तर या ठिकाणी जाताना दिसतात. मात्र बस ऑलरेडी ह्या पहिल्याच तिकडनं स्टँडिंग येत असल्यामुळे बस या ठिकाणी थांब्यावर थांबत नाहीत आणि अक्षरशः प्रवासी आपला जीव मुठीत धरून त्या बसमध्ये चढताना आज आपण आपल्या डोळ्यानं पाहत आहोत. न्यूज लोकमंचसाठी मी अहिल्यानगर प्रतिनिधी तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.
पाथर्डीकडे जाण्यासाठी, नगरकडे जाण्यासाठी या ठिकाणी जे अनेक असे भाविक भक्त आहेत की ज्यांचे कामं आहेत, शेतकरी आहेत, नोकरदार आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना अडचणी निर्माण होत आहेत. महाराष्ट्रामधलं हे ज्या परिवहन मंत्री आहेत, परिवहन मंत्र्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे की अनेक योजना आपण ज्या फुकट्या योजना आणतायत, म्हणजे स्वस्त धान्य दुकानाची योजना असेल, लाडक्या बहीणची योजना असेल, खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी लाभार्थी आहेत, गरजूवंत आहेत, त्या गरजूवंताला त्यांची गरज भागत नाही, त्यांना लाभ मिळत नाही. आणि अनेक अशा योजना आहेत की त्या फसव्या योजना आहेत.
फसव्या फसव्या योजनापासून शासनाने या ठिकाणी दूर राहिलं पाहिजे. आताच लाडक्या बहिणीचा विषय आपण पाहिला असेल, अनेक अशा भगिनी आहेत की ज्यांना खरं गरज आहे त्या लाडक्या भगिनीचा यामध्ये समावेश झालेला नाही. परंतु अनेक ज्यांच्या कुटुंबामध्ये नोकरदार आहेत, नोकरदार आहेत, गाड्या घोड्या आहेत, न मोठमोठ्या ज्यांच्याकडे शेत मोठे सदन शेतकरी आहेत अशांना त्या ठिकाणी लाभ भेटत आहे. ज्यांच्या घरात तीन तीन चार चार अपत्य आहेत त्यांना लाभ भेटत आहे. खरे जे गरजू आहेत, गरजूवंत आहेत यापासून वंचित राहत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री अतिशय चांगले आहेत आणि मला वाटतं एक मुख्यमंत्री महोदयांना एक विनंती राहील की या ठिकाणी अशा ज्या योजना आहेत योजनेचा शोध घेतला पाहिजे आणि जे खरे गरजेवंत आहेत त्या गरजेवंतांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. आमच्या खरुंडीसारखं जे भगवानगड क्षेत्र आहे या भगवानगडासाठी खरुंडीसाठी सेपरेट पाथर्डी आगारानं नगर आगारानं या ठिकाणी खरुंडीच्या नावानं गाडी पाठवली पाहिजे, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी करत आहोत. माननीय आमदार महोदय त्यांनाही आम्ही आता त्यांच्या कानावरती हा विषय घालणार आहोत की खरुंडीसाठी से सेपरेट गाडीची व्यवस्था करा, कारण अनेक विद्यार्थी आहेत शिक्षणापासून ते वंचित राहत आहेत आणि म्हणून ह्या ज्या फुकट्या योजना आहेत अनेक फुकट्या योजना ह्या शासनाने बंद कराव्यात आणि खऱ्या अर्थानं ज्यांना गरज आहे त्यांनाच त्या फक्त योजना द्याव्यात.
तर हे होते भगवानगड परिसरातील मौजे टेंभुर्णी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड येथील युवा सरपंच आणि प्राध्यापक मिथुन डोंगरे यांनी या प्रवासी संघटनेबद्दल आणि प्रवासामध्ये येणाऱ्या अडचणीबद्दल ज्या काही तक्रारी मांडलेल्या आहेत त्या आता खरंच परिवहन मंत्री याकडे लक्ष देतील का हे पाहावे लागेल. स्वराज लाईव्हसाठी अहिल्यानगर प्रतिनिधी विजय.